नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं असतानाच ऐन निवडणुकीच्या तोंडावरतीच भाजपला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. मुंबईतील बड्या नेत्यांचा कार्यकर्त्यांसह पक्षाला रामराम त्यांनी ठोकलेला आहे. मोठा धक्का हा भाजपला निवडणुकीच्या तोंडावरच मानला जात आहे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये नाराजी नाट्याला सुरुवात झाली आहे. उमेदवारी डावलल्याने बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या मुलुंडमध्ये भाजप नेत्याकडून राजीनामे दिले जात आहे. ऐन निवडणुकीत तिकीट कापल्याने इच्छुक उमेदवारांनी पक्षालाच रामराम ठोकला आहे. मुंबईतील मुलुंड भाजप अध्यक्ष मनीष तिवारी यांनी पक्षाचा राजीनामा दिला आहे. मनीष तिवारी यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते देखील भाजपचा राजीनामा दिला आहे. गेली अनेक वर्षे भाजपमध्ये काम करत असताना भाजपने तिकीट नाकारल्यामुळे राजीनामा दिला आहे. मुलुंडमधील भाजप महामंत्री प्रकाश मोटे यांनीही पक्षाचा राजीनामा दिला आहे. प्रकाश मोटे यांच्यासहित दिनेश पाल, प्रवीण झा, महादेव गावंडे, सौरभ गुप्ता यांनी देखील राजीनामा दिला आहे. या पदाधिकाऱ्यांच्या राजीनाम्याने ऐन निवडणुकीच्या तोंडावरच भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.